नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण S C T वैदिकवरील मुळा पीक बघू शकता. पळसे पंचकृषीत मुळा पिकास उत्कृष्ट असे वातावरण असताना आपण कृषी अमृत, S S M, fruit charger असेल, क्रॉप चार्जर असेल, पेस्ट फायटर असेल, डिसीज फायटर, एनर्जी बूस्टर अशा S C T वैदिकच्या प्रोडक्टचा वापर करून एक उत्कृष्ट असे मुळ्याचे उत्पादन घेतलेले आहे. पण बघू शकता, एक साधारणतः सतरा ऑगस्टला आपण मुळा पिकाची लागवड केली होती. आज आहे एकवीस ऑगस्ट आणि एक चार दिवसापूर्वीच त्याला S S M हे खत निंदणी झाल्यावर टाकले होते. तर आपण बघू शकताय पाल्याची ग्रीनरी आणि पाण्याची साईज बघू शकताय, एकदम जबरदस्त पान झालेले असे आणि कुठलाही रोग नाही आहे. एकदम निरोगी आणि सुंदर असा प्लॉट झालेला आहे. आपण इकडे बघू शकताय सर्व प्लॉट असा हिरवागार झालेला आहे. काळोखी आणि पानावर तेज पण खूप आहे. ही मुळ्याची साईज झालेली, म्हणजे मुळ्यावर खालच्या बाजूने असे काळे स्पॉट येतात, परंतु हा एकदम क्लीन असा मुळा तयार झालेला आहे. बघू शकताय, एकदम अफलातून असं रिझल्ट आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना आवर्जून सांगू इच्छितो की आपण जर आपल्या शेतीमध्ये काळ्या आईला उत्कृष्ट असे पोषण दिले तर पीक हे हमखास व्यवस्थितच येणार आहे. पण पुढे बघू शकतो कसा प्लॉट झालेला आहे. एकदम असे माताड आणि दगडगोटे असलेल्या क्षेत्रातही पिकाला पोषण दिले तर उत्कृष्ट उत्पादन हे येणारच. राम सर आपल्याला नेहमी सांगत असतात की पिकाला पोषण द्या, जी रोगराई पण येणार नाही आणि पिकही उत्कृष्ट आणि आरोग्यवान मिळेल. हे बघा, म्हणजे कुठेही बघितलं तर एकदम हिरवागार आणि सतेज असा पाला आहे. तरी शेतकरी मित्रांनी S C T वैदिकचा वापर करून मुळा पीक घेण्यास काही एक हरकत नाही. मागे आपण ऑगस्टमध्ये मुळा पिकाची काढणी केलेली आहे. एकदम हे बघा, बघू शकता कसं त्याच्यामुळे एकदम उत्कृष्ट असं मुळ्याचं पीक आलेलं आहे. पूर्ण प्लॉट असा काळाभोर दिसतोय. यातून शेतकऱ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की रासायनिकचा अभ्यास बंद करून कुठेतरी वैदिक शेतीची कास धरली पाहिजेत. आपले वडिलोपार्जित जे शेती करायचे त्यात कस होता, परंतु आता केमिकलच्या भस्मासुराने शेती ही नापीक बनवलेली आहे. पण बघू शकताय म्हणजे एकंदर चांगले पोषण दिले तर पीक हे चांगलेच येणार आहे. श्रीराम सर वारंवार शेतकरी मित्रांना सांगत असतात. म्हणजे साधारणतः चाळीस दिवसात मुळा काढणीला येऊ शकतो. असे एव्हाना पंचेचाळीस दिवस लागतात. प्रत्येक चार पाच दिवसात हा मुळा काढणीला तयार झालेला आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. पांढरे शुभ्र असे मुळे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.